दिल्ली विधानसभा निवडणुकीत इंडिया आघाडी बिघडल्याचं सध्या चित्र पाहायला मिळत आहे. होऊ घातलेल्या निवडणुकीत काँग्रेस एका बाजूला पडली असून इंडिया आघाडीतील पक्षांनी आम आदमी पक्षाला समर्थन देण्यास सुरुवात केली आहे. समाजवादी पक्ष, तृणमूल काँग्रेस नंतर आता आणखी एका मोठ्या पक्षाने काँग्रेसला पाठिंबा न देण्याचा निर्णय घेतलाय. दिल्ली विधानसभा निवडणुकीपूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने काँग्रेसला आता मोठा धक्का दिलाय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पक्षाला पाठिंबा जाहीर केलाय. याबद्दलचाच आपण राजकीय आढावा घेऊयात आजच्या हॅशटॅग राजकारणाच्या एपिसोडच्या माध्यमातून. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा हॅशटॅग राजकारण हा एपिसोड. दिल्लीतील एकूण सत्तर विधानसभा जागांसाठी एकाच टप्प्यात निवडणूक होणार असल्याचं निवडणूक आयोगाने सांगितलंय. यंदा दिल्लीत आम आदमी पक्ष, भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस यांच्यात तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. तर लोकसभा निवडणुकीत भाजप विरोधात सामना करण्यासाठी तयार झालेली इंडिया आघाडी दिल्ली निवडणुकीत आता बिघडताना दिसतेय. यातच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाच्या पक्षाच्या वतीने काँग्रेस पक्षाच्या विरोधात आम आदमी पक्षाला पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. उद्धव ठाकरे गटाचे खासदार अनिल देसाई यांनी ही माहिती दिली आहे. त्यामुळे आता राष्ट्रीय पातळीवर इंडिया आघाडी एकत्र नसल्याचं चित्र स्पष्ट झालंय. याआधी देखील उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी काँग्रेस पक्षाच्या दिल्लीतील केजरीवाल यांच्या विरोधातील भूमिकेला विरोध दर्शवला होता. या निर्णयामुळे काँग्रेसला आता धक्का बसल्याचं समजलं जातंय. या निर्णयामुळे काँग्रेस आणि आम आदमी पक्षात मतविभाजणी होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते आणि अशा अनेक चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगताना दिसत आहेत. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे, बिहारच्या मुख्यमंत्री नितीश कुमार तसेच पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची फोनवरून चर्चा झाली होती. अशा गोष्टी आपल्या कानावर पडल्या होत्या. काँग्रेसचे संथ गतीने निर्णय घेण्याची पद्धत अमान्य असल्याने प्रादेशिक पक्षाने हे पाऊल उचललंय असं आपल्याला म्हटलं जात आहे. जागा वाटपाचा फॉर्म्युला एकतीस डिसेंबरपर्यंत ठरणार होता. अजूनही त्याबाबत कुठलीही सहमती झाली नाहीये. एकतीस डिसेंबर उलटून गेल्यानंतरही त्याबाबत धोरणात्मक निर्णय झाला नाही. त्यामुळे संथपणे निर्णय घेण्याची काँग्रेसची पद्धत प्रादेशिक पक्षांच्या नेत्यांना अमान्य होती. लोकसभा निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्यात, पण तरीही इंडिया आघाडीची रणनीती ठरत नाही असं त्यावेळी चित्र होतं. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी गुरुवारी इंडिया आघाडी संपवण्याची, म्हणजेच इंडिया आघाडी आता अस्तित्वात नाही असं सुद्धा स्पष्ट केलं.
लोकसभा निवडणुकीनंतर याबाबत कोणतीही बैठक झाली नाही असं त्यांनी सांगितलं. ही युती लोकसभा निवडणुकीपर्यंतच होती असं देखील त्यांनी सांगितलंय. त्याचा ना कुठला अजेंडा आहे ना कुठलं नेतृत्व आहे. यासोबतच राष्ट्रीय जनता दलाने तर इंडिया आघाडी ही केवळ लोकसभा निवडणुकीपुरतीच होती अशी टिप्पणी करून काँग्रेसला धक्का दिलाय. बिहार विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रीय जनता दलाची भूमिका काँग्रेसची डोकेदुखी वाढवणारी ठरणार आहे. आरजेडीचे नेते तेजस्वी यादव यांनी इंडिया आघाडीचे इतिहास जमा झाली आहे अशी टिप्पणी केली आहे. दिल्लीमध्ये उत्तर प्रदेशासह बिहारमधील मतदारांची संख्या सुद्धा लक्षणीय बरं का. त्यामुळे मित्रपक्षांची ही भूमिका केजरीवाल यांच्या पथ्यावर पडणारी ठरणार आहे. आणि यासोबत इंडिया आघाडीतील या प्रमुख पक्षांनी आपला पाठिंबा दिल्याने मुख्य विरोधी पक्ष काँग्रेसला एकाकी निवडणूक लढवावी लागणार आहे असं चित्र सध्या दिल्ली निवडणुकांमध्ये आहे. लोकसभा निवडणुकीत सर्व पक्षांनी इंडिया आघाडीमध्ये एकत्रितपणे निवडणूक लढवली होती. आता याच मित्रपक्षांनी दिल्ली विधानसभा निवडणुकीत काँग्रेसपासून अंतर रोखलाय. यातून काँग्रेस काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास आजचा राजकीय आढावा इथेच थांबूयात. पहा न्यूज अनकटचा हॅशटॅग राजकारण हा कार्यक्रम. धन्यवाद.